जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM guru या युट्यूब चॅनलवर. आणि सध्या सगळा महाराष्ट्र ढवळून निघलेला आहे santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येनंतर. अत्यंत क्रूर पद्धतीनं त्यांचा जीव घेण्यात आला. त्यांना मृत्यूपूर्वी ज्या नरक यातना दिलेल्या आहेत त्याचे सगळे फोटो वगैरे सगळीकडे महाराष्ट्रात व्हायरल झाले पीएमच्या आधी. पण मूळ मुद्दा असा आहे की या हत्येनंतर जे काही घडतंय ते मात्र खूप वाईट आहे. अत्यंत म्हणजे या महाराष्ट्राला लाजवेल असे प्रकार या हत्येनंतर घडत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या हत्येनंतर धनंजय मुंडे साहेबांनी जी काही बाईट दिली, जे काही वक्तव्य केलं, त्यानंतर वेगवेगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि त्यातून त्यांचं नेमकं म्हणणं काय आणि खरंच या हत्येच्या मागं काय आहे याचा आपल्याला बारकाईने विचार करणं गरजेचं आहे. ते वक्तव्य आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला की सध्या तुम्ही अजूनपर्यंत ATM guru हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो की अशा प्रकारे घडलेल्या घटनांना जातीपातीच्या पलीकडे जाऊन पाहायला शिका. कोणीतरी म्हणजे आपल्या जातीतले आरोपी आहेत म्हणून त्यांना कोणी वाचवतंय का, किंवा आपला मेला तो माणूस आपल्या जातीचा नाही म्हणून आपल्याला काय त्याला न्याय मागण्यासाठी जायचंय, अशा पद्धतीनं जे काही तयार होतंय या महाराष्ट्रामध्ये एक वातावरण, ते अत्यंत वाईट आणि दुर्दैवी आहे. यातून आपण बाहेर पडलं पाहिजे. संविधानानं ज्या पद्धतीनं सर्व जाती, धर्म, धर्मभेद, जातीभेद सगळे नष्ट केले आहेत त्या पद्धतीनं आपण माणसाला माणूस म्हणून पाहिलं पाहिजे, ही कळकळीची विनंती करतो. आता येऊ धनंजय मुंडे साहेबांच्या वक्तव्याकडे. तर त्यांनी पहिलं जे वक्तव्य केलेले ते काय आहे बघा.
हे प्रकरण जे झालं हे कुठल्याही राजकारणामुळे झालेलं नाही. हे प्रकरण कामाच्या व्यवहारातून झालेलं प्रकरण आहे.
तर मुंडे साहेब असं म्हणतात की ही जी हत्या झाली ही व्यवहारातून झालेली आहे. बघा, व्यवहारातून झाली याचा अर्थ काय की सरपंचाचे मारेकऱ्यांसोबत जे काहीतरी व्यवहार होते आणि त्या व्यवहारामध्ये काहीतरी चुकलंय आणि म्हणून मारेकऱ्यांनी सरपंचांना इतक्या निर्घृणपणे मारलेलं आहे. सर्वसामान्य लोकांना, सगळ्या लोकांना माझा एक साधा सोपा प्रश्न आहे की याला व्यवहारातून मारहाण म्हणता येईल का? सरपंचाकडे असं काय जमिनीचे धंदे होते, प्लॉटचे धंदे होते, कारखानदारी होती किंवा इतर काय असे त्यांचे बिझनेस होते की त्याचे आणि मारेकऱ्यांचे काहीतरी संबंध असा व्यवहारिक असं काही आहे का? याचं उत्तर दिलं पाहिजे कोणी, धनंजय मुंडे साहेबांनी दिलं पाहिजे, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की हा व्यवहारातून झालेला प्रकार आहे. बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्याच जिल्ह्यामध्ये एका व्यक्तीवर म्हणजे धनंजय मुंडे साहेबांचे जे राईट हँड आहेत त्यांच्यापर्यंत या सगळ्यांचं कनेक्शन आहे असा एक आरोप होतोय. तर त्याच्यामध्ये सुद्धा एक खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे वाल्मिक कराड यांच्यावर. मग वाल्मिक कराड यांच्याकडून जर खंडणीसाठी हे काही प्रकरण घडलंय का हे तपास होणं खूप गरजेचं आहे. नसेल तर ते निर्दोष सुटतील, असतील तर शिक्षा होईल. पण वाल्मिक कराडांवर गुन्हा दाखल झाला खंडणीचा आणि तो खंडणीचा प्रकार असून सुद्धा याला व्यवहार म्हणणं म्हणजे किती संवेदनशून्यता आहे. म्हणजेच जे व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेतेपदी राहिली, जी व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये कॅबिनेट मंत्रीपदी राहिली आणि जी व्यक्ती आता निवडून येऊन पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्री होणार आहे, त्या व्यक्तीनं खंडणी आणि व्यवहार या दोन गोष्टीमधला फरक कळू नये इतकं ते अज्ञानी आहेत का, हा मूळ प्रश्न आहे. जातीपातीच्या पलीकडे जाऊन आपण पाहिलं पाहिजे की एखादी व्यक्ती मेली ती या जातीची आहे म्हणून पाहू नका, तर ती कोणाची तरी वडील आहे, कोणाचा तरी बाप आहे, कोणाचा तरी नवरा आहे, कोणाचा तरी लेक आहे, कोणाचा तरी भाऊ आहे आणि ती व्यक्ती त्या घराची करती धरती आहे. व्यक्ती गमावणं काय असते ही जर संवेदना जर आपल्या मनामध्ये असेल तर आपण अशा पद्धतीनं खरंच वक्तव्य केलं असतं का याचा विचार करा-, करणं गरजेचं आहे. याच्यातून जातीपातीच्या पलीकडे जाऊन पहा, आरोपी हा आरोपी असतो, तो जातीचा आहे म्हणून त्याला वाचवणं किंवा त्या आरोपींचे धागेदोरे कोणाच्या तरी माझ्या जवळच्या सोबत सोबत लागतायत म्हणून अशा प्रकारचं दिशाभूल करणारं वक्तव्य धनंजय मुंडे यांनी जे केलेलं आहे ते खरंच निषेधार्ह आहे. माझी मुंडे साहेबांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी एकदा स्पष्ट केलं पाहिजे की हा व्यवहार नेमका काय आहे बुवा, सरपंचाचा त्या मारेकऱ्यांसोबत नेमका काय व्यवहार होता आणि त्याच्यातून ही भानगड झाली, तो व्यवहार जनतेच्या समोर आणणं गरजेचं आहे. म्हणजे लोकांमध्ये सुद्धा जो भ्रम पसरतोय की हे जातीय द्वेषातून झालंय तो भ्रम दूर होईल, तर ते धनंजय मुंडे साहेबांनी केलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, व्यवहारामधून जेव्हा एखादी हत्या होते किंवा एखादा एखादा मर्डर होतो तेव्हा इतक्या निर्घृणपणे त्या हत्या केल्या जातात का, याचा सुद्धा विचार होणं इथं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, धनंजय मुंडे साहेब काय बोलले तर ते असं म्हणले
असा महाराष्ट्रातला कुठला जिल्हा आहे का की जिथं खून वगैरे झाला नाही, जिथं हत्या झाली नाही, जिथं चोरी झाली नाही, जिथं किडनॅपिंग झाली नाही? त्या सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात या ठिकाणी होतात. मग बीडचाच बिहार झाला का? आपण आपलीच लोक आपल्याच मातीतले का म्हणतोय?
की अशा घटना प्रत्येकच जिल्ह्यात होतात, मग बीडलाच का बदनाम केला जातोय? म्हणजे त्यांच्या हिशोबाने ही घटना घडणं, अशा पद्धतीचे खून किंवा हत्या होणं हे काही नवीन नाही, नवीन नाही, हे प्रत्येक जिल्हो जिल्ह्यामध्ये घडतच असते. मग बीडमध्येच का नावं ठेवली जातात? बीडमध्ये याच्यासाठी नावं ठेवली जातात की जी हत्या इतक्या निर्घृणपणे झालेली आहे तिला तुम्ही फक्त व्यवहारातून झालेली हत्या म्हणलात, म्हणजे त्या हत्येचं गांभीर्य तुमच्या डोक्यात अजूनपर्यंत शिरलं नाही. तुम्हाला अजूनपर्यंतही आपल्या कोणीतरी जवळच्या व्यक्तीला अडचण होते म्हणून आपण कोणाला तरी किंवा दिशाभूल केली पाहिजे आणि त्या तपासाला किंवा याला काहीतरी वेगळं वळण लागलं पाहिजे असं काही आपण बोललोत का अनावधानाने, हे तुम्ही तपासलं पाहिजे. कारण तुमच्या बोलण्यातून ते स्पष्ट होतं की कोणत्याही जिल्ह्यामध्ये अशा हत्या होतात, याच्यात काय नवीन, मग आमच्या जिल्ह्याला का बदनाम केलं जातं? याच्यामधून एक गोष्ट कळते की तुम्ही या हत्येबद्दल किती संवेदनशील आहात. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, जुना एक प्रकार आठवून देतो की जेव्हा आर आर आबा या महाराष्ट्राचे मुख्य उपमुख्यमंत्री होते आणि या महाराष्ट्राचे गृहमंत्री होते तेव्हा ते असंच म्हणले होते. ते काय म्हणले होते की इतने बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है. एका अत्यंत वाईट आणि अत्यंत निर्घृण अशा हत्याकांडाला किंवा अशा आतंकवादी हमल्याला ते एक छोटीशी गोष्ट म्हणले होते, तर त्यांना गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता, उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्याच महाराष्ट्रामध्ये जर एक व्यक्ती जी कॅबिनेट मंत्री आहे आणि पुन्हा होणार आहे ती जर व्यक्ती म्हणत असेल की हे जिल्हे जिल्ह्यामध्ये असं होतेच, मग बीडमध्येच झालं की तुम्ही का बरं नाव बोटं ठेवता, तर याच्यावर सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामधली काय आहे, तर धनंजय मुंडे साहेब असं म्हणले
जी हत्या झाली त्या बाबतीमध्ये आपण त्याला न्याय देतोय का आपण आपलं वेगळ्या पद्धतीचं राजकारण करून दुसऱ्याला दोष देऊन आपली राजकीय पोळी साधून घेतोय, हे सुद्धा.
की यावरून कोणीही राजकारण करू नये. माझा धनंजय मुंडे साहेबांना आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला फक्त एकच प्रश्न आहे की एखाद्या मुला एखाद्या आईचा मुलगा गेला असेल तोही इतक्या निर्घृणपणे, एखाद्या बायकोचा नवरा गेला असेल तोही इतक्या निर्घृणपणे, एखाद्या लेकराचा बाप गेला असेल इतक्या निर्घृणपणे, तर त्याच्या निर्घृण केल्या गेलेल्या या हत्येच्या हत्याऱ्यांना किंवा अपराध्यांना शिक्षा मागण्यासाठी जर कोणी रस्त्यावर येत असेल किंवा त्याला न्याय मिळवून देण्यासाठी जर कोणी रस्त्यावर येत असेल तर त्याला राजकारण म्हणता येईल का? आपण लोकप्रतिनिधींना का निवडून देतो? कारण आपण त्यांच्याकडे न्याय मागायला जाऊ शकलो पाहिजे. मग जे लोकप्रतिनिधी निवडून असतील त्याच्यामध्ये सुरेश धस असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील, यांनी जर समजा हत्यारांना फाशी व्हावी किंवा हत्यारांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी म्हणून जर काही बोलले असतील किंवा रस्त्यावर उतरले असतील तर याला तुम्ही राजकारण म्हणणार का? म्हणजे इथून पुढे काही झालं की कोणी मागणीच करायची नाही का? की अन्यायाबद्दल वाचाच फोडायची नाही का? त्या अन्यायाबद्दल एकत्रच यायचं नाही का? मग हे काय चालू आहे सध्या? म्हणजे तुम्ही डायव्हर्ट करत आहात का जनतेला, की लोकांमध्ये दिशाभूल करत आहात का? की एक तर पहिली गोष्ट, या हत्येला तुम्ही व्यवहारामधून झालेली हत्या म्हणले, खरंच व्यवहारामधून इतक्या निर्घृणपणे हत्या होते का? त्या दोघांमध्ये काय व्यवहार होते तुम्ही स्पष्ट केलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्रत्येकच जिल्ह्यात असं घडते, मग आमच्या जिल्ह्यात घडलं तर काय, म्हणजे तुमची याच्याबद्दल काहीच संवेदना नाही का? तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते न्याय मागणं म्हणजे तुम्हाला राजकारण वाटतं का? म्हणजे इथून पुढे असंच चालू द्यायचं का महाराष्ट्रामध्ये आणि मग कोणीच न्याय मागायचा नाही का? या सगळ्या गोष्टीचा विचार होणं खूप गरजेचं आहे. आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला माझी कळकळीची विनंती आहे की एखाद्या जातीतला एखादा व्यक्ती मेला म्हणून आपलं काही कर्तव्य नाही असं म्हणणं चुकीचं आहे. इथं ज्याच्यावर अन्याय होतो, जो बळी जातो, तो बळी गेलेल्या व्यक्तीला न्याय मिळवून देणं एक महाराष्ट्रीयन म्हणून, या भारताचे नागरिक म्हणून आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि ते आपण पार पाडलं पाहिजे. नाही तर परिस्थिती अशी होईल की उद्या जर गाडीवर कोणी पडलं आणि तो जर तडफडत असेल गाडीवरून जाताना, एखादा रस्त्यात ॲक्सिडेंट झाला असेल, तर लोक एकमेकाला जात विचारतील, त्या पडलेल्याला विचारतील तुझी जात कोणती आहे, मग माझ्या जातीचा आहे का तर मी त्याला उचलून दवाखान्यात नेणार नाही तर नेणार नाही. इतक्या खालच्या थराला कोणीही जाऊ नये. आणि म्हणून जातीपातीचा आहे म्हणून किंवा माझ्या जवळचं कोणी आहे, दूरचं कोणी आहे, त्याच्यासोबत कनेक्शन जोडल्या जाते म्हणून अशा पद्धतीनं जनतेची दिशाभूल न करता पाट म्हणजे संतोष देशमुखांच्या हत्येच्या जे हत्यारे आहेत त्यांना शिक्षा मिळवून देणं एक पालक म्हणून, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून तुमचं कर्तव्य आहे. आणि तुम्ही तुमचं पालकत्व विसरू नका. त्या जनतेचे, त्या जिल्ह्याचे तुम्ही, त्या जनतेचे तुम्ही पालक आहात, तिथले पालकमंत्री होतात, कदाचित उद्या पुन्हा व्हाल, म्हणून पालक म्हणून तुम्ही सर्वांना समान न्याय दिला पाहिजे. कोणीही आपल्या जवळचा असो दूरचा असो, तिथल्या जनतेचे खरोखर पालक तुम्ही आहात हे तुम्ही दाखवून दिलं पाहिजे. आणि त्यासाठी तुम्ही स्वतः रस्त्यावर उतरलं पाहिजे. आणि त्यासाठी जे कोणी त्याचे जबाबदार आहेत, अपराधी आहेत, त्यांना शिक्षा मिळवून दिली पाहिजे. त्यांचं कनेक्शन ज्यांच्यासोबत आहे, ज्यांच्या वरद हस्तामुळे त्यांनी एवढी मोठी डेअरिंग केलेली आहे की अशा भर दिवसा इतक्या खतरनाक पद्धतीने किडनॅप करून त्यांनी मारले, ज्याच्यावर त्याचा त्याला सुद्धा तुम्ही त्याच पद्धतीने शिक्षेपर्यंत नेऊन घातलं पाहिजे. मग तो कोणी असो, जवळचा असो का दूरचा असो, एवढी तुमच्याकडून माझी अपेक्षा आहे. आणि एवढंच बोलतो आणि परत एकदा जनतेला सांगतो की जातीपातीच्या द्वेषातून आणि जातीपातीच्या धर्माच्या द्वेषातून बाहेर पडा आणि माणसाला माणूस समजा, एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.